लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत तिवसा येथील एक रहिवासी गृहस्थ आहेत. तर त्यांनी लहानपणामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे, परंतु ते लहानुजी बाबांच्या भक्ती मार्गातच आहेत. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव ते आपल्याला आता लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
भीमराव शंकरराव बारी.
मूळचे राहणार कुठले?
मूळचं मी पारडी, अंजनगाव बारी.
पारडीचे आहे. अच्छा, तिकडचे आहे.
हां.
तर तुम्ही तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा ध्यास कसा लागला हे सर्वात प्रथम सांगा.
ध्यास म्हणजे आमच्या घरात आमच्या वडिलापासूनच होतं. आमचे वडील दर्शनाला यायचे, त्याच्यानंतर पारडीवरून.
असं काय? कुठून, कोणत्या गावावरून? पारडीवरून.
हां, मग नोकरीनिमित्त मी इथं आलो दोन हजार पंच्याऐंशी वर्षी.
हम्म, हम्म, हम्म.
दोन हजार पंच्याऐंशी नंतर मग मी नेहमी
कोणत्या विभागात कार्यरत होता तुम्ही?
ग्रामीण रुग्णालय आरोग्य विभागात तिवशालाच, आणि माझी जवळजवळ सर्व्हिसच तिवशाला झाली पूर्ण.
तिवशालाच. बरं, हो का? मग आता स्थायी सुद्धा तिवशातच झालं.
हां, स्थायी ते तिवशाला झालं.
बरं, कसा ध्यास लागला तुम्हाला?
मग मी इथून मी रक्षाबंधनला महाराजाच्या दर्शनाला जायचं, पौर्णिमेच्या कार्यक्रमात जायचं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि महाराजाविषयी आमच्या मनात सुरुवातीपासूनच आदर होता, वडिलापासूनच. आणि त्याच्यामुळं मग नेहमी मला कसा अस्वस्थ जर काही वाटलं तर मग महाराजाचं दर्शन घ्यायचं आणि शांती मिळवायची.
असं हो, असं असं
आणि दोन हजार अकरामध्ये माझ्या मुलीचं लग्न हो चा प्रसंग होता.
हो, बरं.
आणि प्रसंगामुळे मग पहिले बाबाजीला विचारायचं, लग्न करायचं का नाही करायचं.
हम्म. असं असं
आणि मग नंतर बाबाजींनी सा सा आपण जायचं दर्शन घ्यायचं, बाबाजी मुलीचं लग्न जुळलं पाहिजे, समाधीचं दर्शन घ्यायचं आणि बा जुळलं पाहिजे लग्न.
समाधीचं दर्शन घ्यायचं. हां हां, हो,
आणि मग माझ्या मुलीला लेक्चरर नवरा सापडला, सगळं व्यवस्थित आहे.
असं का? बाबाजीच्या कृपेनं लाभलं असं तुमचा विश्वास आहे.
त्याच्यानंतर एक हां, बाबाजीच्या कृपेनंच आहे ना मग सगळं.
<laughs>
बाबाजीला सांगणं आणि बाबाजीचा आशीर्वाद घेणं, आशीर्वाद आपल्याला मिळाला म्हणून तर आपण या याच्यात आलो.
हो हो, बरोबर.
आणि त्याच्यानंतर एक मोठी घटना म्हणजे आता दोन हजार एकवीसमध्ये
बरं.
माझी एक नागपूरला एक मुलगी असते आणि नागपूरला मुलगी असल्यामुळं त्या जावयाला कॅन्सर झाला गालाचा.
हं. हो हो काय?
मग सगळे उपाय चालू, ऑपरेशन करा ऑपरेशन करा.
हं.
तेव्हा मी बाबाजीला सांगायला आलो
असं का?
आणि बाबाजीला सांगितलं, बा असं असं आहे,
बरं. मग तुम्हाला गहीवरून आलं सांगताना, सावरून घ्या. मग बाबाजीला ते सगळ्या वेदना सांगितल्या, दुःख सांगितलं.
सगळं सांगितलं.
हं.
कॅन्सर बाबाजीनं मग तीर्थ नेलं मी, अंगार अंगारा आणि तीर्थ, आणि त्याच्यामुळं ते अंगारा आणि तीर्थामुळं पूर्ण बरे झाले.
तीर्थ नेले इथून. हां. हो. बरे झाले तुमचे जावई.
ऑपरेशन म्हणून पूर्ण सावरले.
हो हो हो.
आज ते नील आहे.
थेरपी वगैरे सगळी केली असेल?
सर थेरपी, ऑपरेशन केलं, ऑपरेशन सक्सेस झालं आणि शंभर टक्के सक्सेस झालं.
केमोथे ऑपरेशन केलं आणि केमोथेरपी केली. अच्छा.
थेरपी द्यायचं काम नाही पडलं.
ताम कामच नाही पडलं.
हां हां.
बापरे,
बाबाजीच्या तीर्थामध्ये अंगारामध्ये एवढा पावर आहे.
एवढा पावर आहे. बरोबर आहे.
आणि मग दरवेळेस असं काही जरी प्रसंग असला आम्ही टाकरखेडला जा
हो. ते तुमचे जावाई बापू पण येतात का दर्शनाला?
हो हो दर म्हणजे आमची इथं अन्नदान असते ज्ञानेश्वर महाराजची पुण्यतिथीच्या अगोदर द्वादशीला, द्वादशीला न त्या दिवशी सगळ्या मुली, सगळे मुलं आणि ते पाहुणे आवर्जून येतात.
हो. हो. तुम्हाला मुलं बाळ किती आहे?
मला तीन मुली आहे, एक मुलगा आहे.
हो काय? मुलगा काय करतो?
मुलगा कंपनीत आहे इथं अमरावतीला.
अच्छा. हो काय? तो पण दर्शनाला येतो बाबाजीचा?
सगळेच सगळे सगळे त्याच्याच नावानं त्यांनाच त्यांनाच प अन्नदानामध्ये पैसे टाकले आणि तो सकाळी अभिषेकाला जाते त्या दिवशी.
संपूर्ण परिवारच आहे तुमच्या. अच्छा. हो काय?
आणि मग नंतर ज्या दिवशी
अन्नदान ज्या दिवशी आहे, कोणती तारीख आहे?
म्हणजे याच्या तारीख म्हणजे तारीख नाही आहे, तिथीवर आहे ते.
कोणत्या महिन्यात?
नोव्हेंबर महिन्यात येते ज्ञानेश्वर म सर ज्ञानेश्वर महाराज पुण्यतिथी दुसऱ्या दिवशी असते, अगोदर दिवशी बारस असते.
नोव्हेंबर महिन्यात येते. त्या तिथीला सगळेजण तुम्ही हजर असता? हो.
त्या बारशीला आम्ही सगळेजण येतो, पूर्ण फॅमिली येतो आम्ही.
असं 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 काय? हो
उलट माझ्या मुली गेली सर्व सर्व सकाळी अभिषेकासाठी जाते, जावई जाते, ते नागपूरवाले जावई आणि मुलगा सकाळीच पाच वाजता इथून निघून इतक्या थंडीतही ते अभिषेक करतात.
हो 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 हो. बरोबर
आणि सगळेच आमची खूपच श्रद्धा आहे.
बरोबर. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये हे फार हां, जावाई बापूचा फार मोठा प्रसंग.
खूप मोठा प्रसंग तो सांगितला तो. हां. आणि बाकीचे कोणते कामं असले का महाराजजवळ जायचं.
आणि हे साक्षात्कार तुम्हाला समाधीनंतर घडले आहे बाबाजीचे.
समाधीनंतर समाधीनंतर हे साक्षात
हां. लहानपणात तर तुमचं दर्शन झालं त्या बालवयामध्ये, बालवयामध्ये.
पाणी पाणी आणि चहा बालवयात दर्शन झालं जिवंत असताना.
हो, बरोबर आहे. परंतु साक्षात्कार खरे तुम्हाला समाधीतून घडले.
समाधीतून मिळाले तेच.
<laughs>
आजही महाराज समाधी आहे आणि जिवंत आहे असं नाही आहे.
हो, बरोबर आहे.
असं नाही आहे का महाराज आहे बा.
हा एक फार मोठा संदेश तुम्ही लहानू भक्तांना देत आहात.
हां.
आपल्या चॅनलचा उद्देश कुठलाच
आणि विनाकारण बा अंधश्रद्धा म्हणून लोकायले प्रोपगंडा नाही करायचा आपल्याला.
नाही, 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 आपल्या चॅनलचा उद्देशच नाही तो का या माध्यमातून बा अंधश्रद्धा पसरवण्यासाठी आपण सहाय्यभूत ठरून राहिलो.
हां, आपण कसं आहे, आपण लोकायला हेच सांगतो, बाबाचं दर्शन घ्या बा.
हो,
माझे अमरावतीवाले जावई आहे, ते नेहमी आले दिवसाला का गाडी घेऊन जातात, दर्शन करतात महाराजचं, पुन्हा येतात.
बरोबर बरोबर आहे. हो
म्हणजे आमची सगळ्याची श्रद्धा आहे, ऑल फॅमिली.
हो हो हो, बरोबर,
आणि जावई चांगले मिळाले बाबाच्याच कृपेने सगळं आनंदी आनंद आहे.
सगळं आहे.
हां.
तर आपल्या लहानुजी शान स्वानुभव चॅनलचा उद्देशच हा आहे दादा की ज्यांना अनुभव आलेले आहेत त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत ते अनुभव पोहोचवण्याचं कार्य एक करायचं आहे.
नाही नाही, आहेच ते.
आणि कुठलीही अंधश्रद्धा या चॅनलच्या माध्यमातून पसरवण्याचं आपलं काम नाही.
तुम्हाला मोठा अनुभव सांगितला मी. नाही,
आणि अलीकडेच आता संस्थांना
हे एक माझ्या जीवनातलं खूप मोठं हे आहे ते जावई बापूचं कॅन्सरचं.
हो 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 बरोबर,
आणि काही काही लोकांच्या ऑपरेशन करूनच दुरुस्त होत नाही, पण आता त्याला थेरपी द्या, हे द्या, किमो द्या, त्यांना ऑपरेशन झालं.
हो, आणि ते केमोथेरपी करून सुद्धा होत नाही. बरोबर आहे. हो, ते प्रारब्ध आहे आणि आपल्या बाबाजीमध्ये प्रारब्ध पलटवण्याची ताकद आहे.
हां, ताकद आहे असं.
हे एक तेवढंच सत्य आहे.
हं.
प्रारब्ध बदलवण्याची ताकद असणारा एकमेव संत म्हणजे श्री समर्थ लहानुजी महाराज आहे आपले.
हं.
तर तुम्हाला आणखी एक संस्थांच्या बाबतीत सांगतो की अलीकडेच लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य स्वप्नपूर्ती एक प्रोजेक्ट संस्थांना सुरू केलेला आहे.
हो हो
तर मी तुम्हालाच नाही सगळ्या लहानू भक्तांना या चॅनलच्या माध्यमातून पाहणाऱ्या लहानू भक्तांना सतत एक आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती, विशिष्ट असा आकडा आपण सांगत नाही किंवा संस्थांनी सांगत नाही, तर फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण तिथे अर्पण करावी बा, केली पाहिजे सगळ्या लहानू भक्तांना.
हो. नाही. हो ना.
आणि आपला एक सिंहाचा वाटा तिथे लागला पाहिजे. पुढल्या पिढीच्या कार्याकरता एक समाजकार्य घडावं, पुढल्या पिढीला सुद्धा तिथं प्रशस्त वाटावं, या कारणास्तव एक सहयोग तिथे आपण दिला पाहिजे असं एक आव्हान करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.